श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे सोमवती अमावस्या, वर्षाची शेवटची अमावस्या. या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा सेवा करतो तर त्याचे फळ आपल्याला काही पटीनं मिळते. तर तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जय माता लक्ष्मी टाईप करा. तर चला मग जाणून घेऊया. उद्या आहे सोमवती अमावस्या. तर या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सुकलेली तुळशीची काडी घ्यायची आहे आणि ते फिरवायची आहे. त्याच्यामध्ये टाकायची नाही, फिरवायची आहे. जर सुकलेली तुळशीची काडी नसेल तर तुळशीची माळ घ्या आणि ते फक्त आंघोळीच्या पाण्यामध्ये फिरवा, नंतर काढून ठेवा आणि तुम्हाला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. असं म्हणतात की हा उपाय केल्याने आपल्याला ज्या वर्षभरात अमावस्या पडतात त्या अमावस्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तर हा उपाय तुम्ही अमावस्याच्या दिवशी न विसरता करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.